अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र नायलॉन मांज्यावर बंदी असतानाही मांजाचा मोठ्या प्रमाणात उत्साहात वापर मिरज शहरातल्या बक्कर कसाब मशिदीच्या शेजारी असलेल्या नारळाच्या झाडावर नायलॉन मांजामध्ये घार अडकली होती या ठिकाणी काही नागरिकांना दिसल्यानंतर त्यांनी मिरज अग्निशमन विभाग तसेच प्राणिमित्र अशोक लकडे यांना माहिती दिली सुमारे तीस ते पस्तीस फूट उंचीवर ही घार असल्यानं बचाव कार्याला मोठा अडथळा निर्माण होत होता प्राणिमित्र अशोक लकडे सर्पमित्र किशोर मामा अग्निशमन दल वाहन चालक शशिकांत चव्हाण फायरमॅन रोहित निकम बाळासाहेब पुणेकर यांनी अथक प्रयत्न करून या घारीची अखेर नायलॉन मांज्यामधून सुखरूप सुटका करून जीवदान दिला नायलॉन मांजाचा वापर होत असून प्रशासनाकडून नायलॉन मांजावर जोरदार कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्राणी मित्र अशोक लकडे यांनी केली आज सकाळी मला अभिषेक पाटील यांनी फोन केला की बकर जवळ एक घर अडकलेले आहे घर अडकले असताना मी फायर ब्रिटेडला फोन केला त्यानंतर हे सगळे पूर्ण टीम इथं आले हजर झाले पण ते उंचीवर असल्यामुळे आम्हाला जमलं नाही काढायला मग आमचे सर्व मित्र जे आहेत किशोर मामा हे माघळवरून आले आणि ती धार रिलीज करून आमच्या हातात दिलेली आहे त्यांचं अभिनंदन आणि आर्थिक आभारांचं आरोप नायलॉन मांज्यावर बंदी असताना सुद्धा मिरज सांगलीमध्ये अविधरित्या मांज्या विकल्या आहे ह्याच्यावर बंदी आलेल्या असताना सुद्धा हे विकलं जातं आहे ह्याच्यावर कुठंतरी अंकुश यावं व पोलीस स्टेशन आणि शासकीय अधिकारी यांनी त्याच्यावर केस करावे आम्ही आता या मागच्या महिन्यात दोन केसेस केले आहेत आत्ता इथं गुरुवारपेठेत पण आता मांजर विकतात मंगळवारपेठेमध्ये विकतात आम्ही त्यांना दाखवून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची माहिती आहे बेधडा निर्भीड बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्याल लाइव